चांदवड येथील मंदिर विटंबनेच्या निषेधार्थ सकल हिंदू समाज आक्रमक, शहर कडकडीत बंद ठेवत धार्मिक घोषणांचा जयघोष करत हजारोंच्या संख्येत काढला मोर्चा. चांदवड शहरातील एका मंदिरात समाजकंटकाने विटंबना केल्याची घटना समोर आल्यानंतर चांदवडमध्ये तीव्र संतापाची लाट उसळली आहे. या घटनेच्या निषेधार्थ सकल हिंदू समाजाच्या वतीने चांदवड शहर बंदची हाक देण्यात आली होती. या हाकेला व्यापारी वर्गाने उत्स्फूर्त प्रतिसाद देत कडकडीत बंद पाळला असून मंदिर विटंबनेच्या घटनेविरोधात सकल हिंदू समाजाच्या वतीने हजारोच्या संख्येने महिला व पुरुष नागरिकांनी शहरातील सोमवार पेठ प्रमुख मार्गावरून मोर्चा काढत विटंबना झालेल्या मंदिरापर्यंत निषेध मोर्चा काढला. या मोर्चादरम्यान धार्मिक घोषणांचा जोरदार जयघोष करण्यात आला. मोर्चेकऱ्यांनी मंदिरात विटंबना करणाऱ्या संबंधित समाजकंटकांवर तत्काळ कठोर व कडक कारवाई करण्याची मागणी केली. अशा घटनांमुळे समाजातील शांतता आणि धार्मिक भावना दुखावल्या जात असल्याने भविष्यात अशा प्रकारांना आळा घालावा अशी ठाम भूमिका आंदोलकांनी मांडली. यावेळी पोलिसांचा मोठा बंदोबस्त होता. दरम्यान बंद आणि मोर्चाच्या पार्श्वभूमीवर कोणताही अनुसूचित प्रकार घडू नये यासाठी पोलिसांनी शहरात चोख बंदोबस्त ठेवला होता. परिस्थिती सध्या नियंत्रणात असून नागरिकांमध्ये घटनेविरोधात तीव्र संताप व्यक्त होत आहे. तर यावेळी रामेश्वर भावसार, ज्योती शेळके, राकेश आहेर यांनी अधिक माहिती दिली. या संदर्भात या घटनेचा आढावा घेतला DJ Maharashtra न्यूजचे मुख्य संपादक देविदास जाधव यांनी.
चांदवड शहरातील एक मध्यवर्ती ठिकाणी असलेलं एक धार्मिक स्थळ आणि त्या धार्मिक स्थळाच्या ठिकाणी एक दोन व्यक्तींनी वाईट कृत्य केलेलं आहे. त्या संदर्भामध्ये चांदवड शहरातील हिंदू परिषदेच्या नागरिकांनी आज संपूर्ण चांदवड शहर बंद करून आणि त्या ठिकाणी मोर्चा काढला आहे आणि त्या मोर्चाच्या संदर्भामध्ये संपूर्ण त्या ठिकाणी मंदिरात जाऊन महाआरती करून त्या महाआरतीच्या ठिकाणी त्या मंदिराची काय असेल ती पूजा करून आणि अशा ठिकाणी संपूर्ण चांदवड शहरातील महिला पुरुष अखंड जमा झालेले होते. त्यांनी त्या ठिकाणी संपूर्ण जमा होऊन त्या मंदिराच्या ठिकाणी आज त्यांच्यावाली महाआरती करून अभिषेक केलेला आहे. त्या अनुषंगाने चांदवड शहर पूर्ण आज बंद ठेवण्यात आलेले आहे. DJ Maharashtra न्यूजसाठी चांदवडवरून देवीदास जाधव.
आज चांदवड शहरामध्ये जो भव्य मोर्चा निघालेला आहे, काल रात्री 8:55 ज्या नीच प्रवृत्तीच्या समाजकंटकांनी मंदिराची जी विटंबना केलेली आहे महादेव मंदिराची, त्या विटंबनेच्या निषेधार्थ चांदवडच्या समस्त सकल हिंदू समाजाने कडकडीत बंद आज पाळलेला आहे. त्या संदर्भात मोठा आणि भव्य असा मोर्चा काढून समाजाने मंदिरामध्ये दुग्धाभिषेक केलेला आहे आणि दुग्धाभिषेक करून महाआरतीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. अशी प्रवृत्ती ठेचून काढण्याचं हिंदू समाजाला नवीन नाही. यापुढे असं कधी घडलं तर हिंदू समाज याला सोडणार नाही.
आपल्या शहरामध्ये जो अपप्रकार घडलेला आहे, आपल्या मंदिरामध्ये, शहरातील एका प्रतिष्ठित जागी असणाऱ्या मंदिरामध्ये समाजकंटकांनी अतिशय निंदनीय अशी कृती केलेली आहे आणि ह्याच्या निषेधार्थ आज चांदवडवासियांनी भव्य दिव्य असा मोर्चा काढला आहे. दिवसभर आज कडकडीत बंद पाळण्यात येणार आहे. प्रशासन आणि समाज बांधव सगळे या कार्यामध्ये सहभागी आहेत, सहकार्य करतायत. समस्त मातृशक्ती आज रणरागिणी होऊन उभी आहे, कारण संकट अगदी दाराशी येऊन उभी राहिली आहे. तर याच्या निषेधार्थ आम्ही सगळे एकजुटीने एकत्रित आहोत आणि या सगळ्या घटनेचा आम्ही निषेध करत आहोत. प्रशासनाने कायद्याच्या नियमांमध्ये बसेल त्याप्रमाणे जो समोरचा आरोपी आहे त्याला कठोरातली कठोर शिक्षा करावी आणि आम्ही आज न्यायासाठी सगळ्या रणरागिणी होऊन मातृशक्ती सुद्धा इथे उभे आहोत. तर आमच्या विनंतीला मान देऊन सरकार, प्रशासन सगळे आमच्यासोबत उभे असतील अशी आशा करते.
सगळ्या संघटनेंनी चांगल्या पद्धतीने एकत्र येऊन आपण त्या आरोपींना पकडून पोलीस स्टेशनमध्ये स्वाधीन केलेले आहे. पोलीस प्रशासन योग्य ती कारवाई घेते. फक्त प्रशासनाला आपल्या मार्फत एकच विनंती आहे, ह्या दोघा व्यक्तींनी किंवा यांचा अजून कोणी सांगणारा म्होरक्या यांनी आधी पण असा काही प्रकार आपल्या मंदिरांमध्ये केलाय का नाही याची शहानिशा प्रशासनामार्फत झाली पाहिजे आणि अजून चांगल्या पद्धतीने आणि कठोर कारवाई यांच्यावर झाली पाहिजे, एवढी आपल्या मार्फत मी प्रशासनाला विनंती करतो.